जे शब्दात सांग बाले, नादात गुंगसी जे, नादात गुंगसी जे. आषाढच्या घनका त्वन्नेत्र भारलेले, आषाढच्या घनका होसी रसार्द्र किवी, होसी रसार्द्र किवी, झुकते सद्राक्ष वेली, होसी रसार्द्र किवी, झुकते सद्राक्ष वेली, ओठात वेदनेची मदिराही साठलेली, ओठात वेदनेची मदिराही साठलेली. पायास अंतराचा का भार साहवेना, पायास अंतराचा का भार साहवेना, का बोल घोळलेला ओठातुनी सुटेना, का बोल घोळलेला ओठातुनी सुटेना, का सावलीत तुझ्या बघते बावरून, का सावलीत तुझ्या बघते बावरून, भलती चला मेली वदगे सखे त्यजून, वदगे सखे त्यजून, घे शेत हे लकावे तव का विळीन चाले, घे शेत हे लकावे तव का विळीन चाले, नादात गुंगसी जे. शब्दात सांग बाले, शब्दात सांग बाले. ही कवितेची तारीख आहे खाली तेरा बारा तीस. हे वीस वीस वर्षाचा होतो. Lochani ये आज पाणी त्वत्स्मृतीने साजनी, लोचनी ये आज पाणी त्वत्स्मृतीने साजनी. भैरवी आला तिथेही, भैरवी आला तिथेही, रात्र येथे चांदणी, रात्र येथे चांदणी. सूर उथंबून कंठी, सूर कोथंबून कंठी कर्दळी भारावल्या, कर्दळी भारावल्या. मुग्ध झाडांच्या तळी भांबावल्या या सावल्या. स्वैर एकाकी भ्रमे दिङ्मूढ वेडा काजवा, दिङ्मूढ वेडा काजवा. खिन्न झाला दोडकीचा स्वप्न पुष्पांचा हवा, स्वप्न पुष्पांचा हवा. साचले पाणी इथे अन त्यात गोठे चांदणे, त्यात गोठे चांदणे.
वा
आसवांच्या गांगेंगिने मौजना स्वप्नाविने, मौजना स्वप्नाविने. योजने लंघून राही स्वप्न माझे देखणे, स्वप्न माझे देखणे. सुस्मृतीची चालवितो येथ मी पारायणी, येथ मी पारायणी. या गवाक्षातून तुम्ही चंद्र होता देखिला, चंद्र होता देखिला. या गवाक्षातून तुम्ही चंद्र होता देखिला, चंद्र होता देखिला. चुंबनाचा पाठ मी त्याजला होता दिला, त्याजला होता दिला. ओतिली त्याने तदा हर्षे सुधा सृष्टीवर, हर्षे सुधा सृष्टीवर. वर्षिले सप्तस्वर, वर्षिले सप्तस्वर. वात होता शांत सारी, गाल गाला लाविले, गाल गाला भोगिले ऐश्वर्य सारी. स्पर्श संगीतातले, स्पर्श संगीतातले. मेघ वेगे पांगले अन वायू झाला शीतळ, वायू झाला शीतळ. विश्वही झाले निळे, विश्वही झाले निळे. लोचनी आले जळ, लोचनी आले जळ. आजही येतेच पाणी, दूर तुझे साजनी, दूर तुझे साजनी. दूर तू चेतू जीवाला, राहसी आलिंगुनी, राहसी आलिंगुनी. रात्र गाई भैरवी, गोड वाटे सुस्वर, गोड वाटे सुस्वर. आणि अश्रू दृश्य हो जेतो हरे, दृश्य हो जेतो.
वा.
कानफाट्याचा फटका. अश्वत्थामा तेल मागतो, ख्रिस्त मागतो पाणी, धनिक मागतो अन प्रेताच्या टाळूवरचे लोणी. रक्त मागतो सुभाष आणि सूत मागती गांधी, खादी घालून लाच मागती वजीर आणि प्यादी. कर्ज मागतो किसान, कर्ज मागतो किसान आणि खोत मागतो सारा, भुई मागते खते आवते, गुरे मागती चारा. मजूर मागे काम मुशारा, न्याय मागतो कैदी, नेता मागे गर्दी टाळ्या, लोड मागतो ऐदी. अन्न मागती फुकटे भटके, आग मागती भाई, भगवा मागे नवा पेशवा अन ब्राह्मण बादशाही. दाता मागे मोड दहांची, अंध मागतो दिडकी. दाता मागे मोड दहांची, अंध मागतो दिडकी. पोटासाठी सती मागते एक रिकामी खिडकी. लेक मागतो माधुकरी अन नवरा मुलगा खोली, नवरी मागे अर्धा हिस्सा शिक्षण संस्था झोळी. घरमालक मागतो पागडी, मते मागती लुच्चे, गाल फुगवनी खुळचट पोरी, दोन मागती गुच्चे. कलावंत मागतो प्रसिद्धी शिवाय आणिक काही, कलावंत मागतो प्रसिद्धी शिवाय आणिक काही, कोण मागतो काय याजला हिशेब उरला नाही. एक मागतो, एक मागतो माणुसकी मी, पुरे एवढी भिक्षा, रुद्र येतसे मागून माझ्या घ्याया सत्व परीक्षा, रुद्र येतसे मागून माझ्या घ्याया सत्व परीक्षा. जगायचे आहे, मरायचे नाही मला, मरायचे नाही मला, जगायचे आहे. येथे मुला माणसात, पाना फुलात, कणसात, उन्हा वाऱ्या पावसात फुलायचे आहे. मला वाढायचे आहे, मरायचे नाही, मला जगायचे आहे. अंधाराला आहे येथे प्रकाशाचे भान, प्रकाशामधून येथे विकासतो प्राण, प्राणातून उसळते आनंदाचे गान, गानातून घडे येथे अमृताचे स्नान, त्यांचे बीजगुज मला भोगायचे आहे, मरायचे नाही मला, जगायचे आहे. युगांचा प्रकाश येथे ज्ञानाच्या दिठीत, उद्याचे आकाश येते प्रीतीच्या मिठीत. नक्षत्रांचा लक्षपट उघडे स्मृतीत, घडे विश्वप्रदक्षिणा ध्यानाच्या गतीत. त्यांच्या आवेगात मला रंगायचे आहे, मरायचे नाही मला, जगायचे आहे. अचेतनामध्ये येथे रुजविता जाग, सचेतनातली वेडी विझवित आग, जगाचा युगाचा ओला आळवीत राग, उन्हा चांदण्याने जरा उजळीत मार्ग, स्वप्न त्यांच्या प्राक्तनाचे सांगायचे आहे. मरायचे नाही, मरायचे नाही, मला जगायचे आहे.